खंडोबाच्या नावाचं.
मग कुदळ मारायचं.
समोर बघा. उचलून धरा फक्त. वर उचला, वर.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. ओके.
डांबरीकरण करायचे त्या लोकांमुळे मी विधानसभेत गेलेलो आहे.
येळकोट घे.
पत्रकार बी आमची जोरात ठोकायला लागले.
भाऊ हाताला लागलं बघा, ते दाबून हाणू नका तुम्ही. थोडा हाणून थोडा थोडा खाली त्याला लई हात दाबून. थोडा तुटका देऊन. हा, बघा.
भाऊ, आज पाटकुल या ठिकाणी विविध कामाचा उद्घाटन झालं, त्याबद्दल काय सांगचाल?
मी पाटकुलमध्ये जवळजवळ गेले 2 वर्षापासून मी स्वतः स्वखर्चातून 7 रस्ते शेतकऱ्याच्या बांधापर्यंत मुरुमीकरणाचं काम केलं होतं. तो हाच एक रस्ता आहे त्यातला, सातपुते वस्तीवर अक्षरशः गुडघ्यात त्या चिखलातून जावं लागायचं. आणि मग जिल्हा नियोजन मंडळामध्ये चरणभाऊ होते, त्यांनी जे त्यांच्या जिल्हा नियोजन मंडळातून निधी आणला, मी स्वखर्चातून एक 7-7 रस्ते इथं बनवले. मी आमदार झाल्यानंतर पहिले 20 लाख रुपये मी पाटकुलला दिले. मला 1 कोटी 80 लाख रुपये आमदार निधी मिळाला. कारण नोव्हेंबरला मी 23 नोव्हेंबरला आपल्याला डिक्लेअर केलं आणि 31 मार्चपर्यंत प्रत्येक आमदाराला 1 कोटी 80 लाखाचा निधी आला होता, त्यातले 20 लाख रुपये पाटकुलला दिले. आणि आता ही सुरुवात झालेली आहे. ज्या वेळेला आपल्याकडे निधी नव्हता त्यावेळी स्वखर्चातून आपण 7 रस्ते केले होते. आता मी आमदार आहे, त्यामुळं जे रस्ते मुरमीकरण केले होते, शिवाय अन्य ते बाकीचे रस्ते हे खडीकरण आणि डांबरीकरण करणं हे माझं पहिलं उद्दिष्ट असेल. पाटकुलच्या जनतेने प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये माझ्यावरती प्रेम केलं. जवळजवळ मला मोहोळ मतदारसंघातून 1.25 लाख मताधिक्य मिळालं. विरोधी पक्षाची सत्ता 40 वर्ष ज्यांच्या हातात होती त्यांना 95,000च्या आत ठेवलं आणि मला 1.25 लाखाच्या पुढे नेलं. जवळजवळ 30,202 मतानं मी निवडून आलो आणि पाटकुलमधून माझ्या माहितीप्रमाणे 1157 मताचं मताधिक्य हे मला पाटकुलकरांनी दिलं. अत्यंत म्हणजे सर्वच गावांनी प्रेम केलं, परंतु पाटकुलनं विशेष करून माझ्यावर प्रेम केलं. त्यामुळे माझा पाटकुल सहित माझा एक निर्णय असेल की ज्या ज्या गावाने मला डोक्यावर घेतला त्या त्या गावातले रस्ते असेल, पाणी असेल, तिथली विविध मूलभूत नागरी सुविधा असतील, सामाजिक असतील, भौतिक असतील, रस्ते असेल, पाणी असेल, हे सारे प्रश्न सोडवण्यासाठी येत्या 5 वर्षात दिवस रात्र प्रयत्न करणार. आणि नक्की मी आज आश्वस्त करतो की कितीही विरोधकांनी आता प्रयत्न केला तरी मोहोळची जनता त्यांच्या भूलपाताला बळी पडणार नाही. ज्या विश्वासानं मला आमदार केलं त्यांच्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी आमदार राजू खरे दिवस रात्र काम करतात.
भाऊ, पाटकुल गावचे सरपंच काही कामात व्यत्यय आणण्याचा देखील प्रयत्न केला असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
आता काय आहे, अशी बरीचशी गावं आहेत ती त्यांचे सरपंच गाव भेटीला धरतात आणि म्हणून ह्या तालुक्याने ह्यांच्या जुलमी दादागिरी, दडपशाही, निजामी वृत्तीच्या विरोधात रस्त्यावर उतरून प्रखरतेने मतदान केलं. 30,000 यांचा आमदार पाडला. म्हणजे 1-2 हजारांना माझा विजय झालेला नाहीये, 30,000 मतांनी माझा विजय झाला. पण विरोधकांना ज्यांच्या हातात सत्ता होती त्यांना हे माझा विजय पचना झाला, त्यांना पचनी पडत नाही, त्यांना रात्री झोपी लागत नाही. आता काही बरळायला लागलेले आहेत.
हां, काही बरं लागलेले. आणि मग त्यांना तालुक्याची सत्ता हातातून गेल्यामुळं येणारी जिल्हा परिषद असेल, येणारी पंचायत समिती असेल आणि पण मोहोळची नगर परिषद, आपल्याला खात्रीलायक सांगतो, या तिन्ही निवडणुकीमध्ये यांना चारी मुंड्या चित करून आम्ही विजय संपादन करणार. कारण मोहोळच्या जनता आज आमच्या बाजूने झुकलेली आहे आणि ती जनता याही पुढं जे 95,000मधले सुद्धा उरले सुरले सुद्धा आता लोक आपल्याबरोबर उद्या निघालेले आहेत. ते आम्हाला म्हणले की बाबा आता इकडे थांबत नाही, आम्ही तुमच्या मागे निघतो. म्हणलं ठीक आहे, मतदान तिकडे केलं तरी चालेल, आता चला आमच्या बरोबर.
भाऊ, माझे आमदार 3,000 कोटी 27 कोटीचा विकास केला, पण तालुक्यात फिरताना नागरिकांना असं म्हणलं जातंय की कुठंच विकास झालेला नाही आणि सातपुते वस्तीचा बऱ्याच वर्षापासून रडखडलेला रस्ता आपण कुठल्या पदावर नसताना तरी ते त्या देखील त्यावेळेस पूर्ण केला. काय सांगचाल त्याबद्दल?
नाही, आता काय आहे, पाटील उताराला बुलेट बंद करायचे, 4 किलोमीटर बुलेट पळवायचे. कधी आपल्या बरोबर पाटील बसले नाहीत, कधी अर्धा कप चाय पाजला नाही. ज्या वेळेला मोहोळ दुष्काळाच्या खाईत होता तर 17 टँकरनं आपण मोहोळ शहराला पाणी पुरवत होतो. यांच्याकडे कारखाने होते, यांच्याकडे बँका होत्या, यांच्याकडे 40-50 वर्षाची सत्ता होती, बेहिशेबी मालमत्ता होती, 100-100 कोटीचे हॉस्पिटल होते, हॉटेलं होते, 100-100 कोटीचे बंगले बांधले अनगरला, शेतकऱ्याचा कारखाना स्वतःच्या नावावर केला, खाजगी केला. आणि अशी इतका पैसा असताना सुद्धा एक बैलगाडी सुद्धा टँकरनं पाणी देऊ शकले नाही. पाटकुलसारख्या गावामध्ये मी स्वखर्चातून 7 रस्ते दिले, त्यांनी 100 रुपयाचा मुरुम टाकला का मला माझ्यासमोर येऊन सांगावं. बाबा, मोहोळची जनता सुजान आहे. मोहोळच्या जनतेने विचारपूर्वक राजू खरेला आमदार केलेला आहे आणि आमदार करत असताना एक मोठा विश्वास माझ्यावर टाकलेला आहे. मी आमदार नसताना रस्ते करत होतो. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी त्यावेळेला मला 70 ते 80 कोटी रुपयाचा निधी दिला. चरण भाऊला जवळजवळ 50-60 कोटीचा निधी दिला. आम्ही 150 कोटीच्या आसपास त्याच वेळेला होतो. जिथं आम्ही कमी पडत होतो तिथं स्वखर्चानं करत होतो. आणि मग ही जनता जी होती हा विचार करत होती की हा काम करणारा माणूस आहे, हा पुढे आपल्या कामाला उपयोगी पडणारा माणूस आहे. हॉस्पिटलला असेल आम्ही त्याला मदत करायचो, रस्त्यासाठी आला आम्ही त्याला मदत करायचो, पाण्यासाठी आला आम्ही त्याला मदत करायचो, लग्न कार्याला कुठं काय अडचण असली आम्ही त्याला मदत करायचो, मला मंदिराचं कुठं कळस असेल तिथं मदत करायचो, कुस्त्याचा फड असेल पैलवानांना प्रोत्साहन द्यायचो, क्रिकेटच्या स्पर्धा असेल तिथं क्रिकेटच्या पाठीशी उभं राहायचो, खेळ असेल, शिक्षण असेल, साहित्य असेल, कित्येक शाळेला CSR फंडातून मी CSR fund दिला, त्या शिक्षण संस्था माझ्या पाठीशी उभारल्या. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे आरोग्य खात्याला सुद्धा आपण मदत करायची, प्रत्येक रुग्णाला मी मदत करायची, तो वर्ग माझ्या पाठीशी उभारला. मग वारकरी संप्रदाय, प्रत्येक भजनी मंडळाला मी भजनाचं साहित्य द्यायचो. तो वारकरी संप्रदाय टाळ मृदुंगाच्या नादामध्ये दुमदुमली सारी पंढरी वाजवते वार.
बस.
शेवटी एक लक्षात ठेवा, हा विजय जनतेचा आहे.
मोहोळच्या जनतेने 30,202 मतांनी मला विजयी केलं. त्यांनी ज्या पद्धतीने माझा विजय केला, त्यांच्या विश्वासाला तडा न जाता या मोहोळचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम येत्या 5 वर्षामध्ये राजू खरे केल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ, या वस्तीनं इथला रस्ता भरल्यामुळे गावच्या सरपंचाला लाईट फिट दिली नाही वस्तीला.
बरं बरं.
ते लाईट फिट बंद आहे सगळं.
सभेत आहे ते.